बघा विद्यार्थी मित्रांनो, समोर प्रकरण आहे दुसरं त्रिकोण रचना आणि त्यातला प्रश्न आहे हा प्रश्न क्रमांक नऊ. समान बाजूंपैकी एक बाजू व समान कोनांपैकी एक कोन दिला असता समद्विभुज त्रिकोण काढणे. प्रश्न बघा, समान बाजूंपैकी एक बाजू पाच सेंटीमीटर व समान कोनांपैकी एक कोन पासष्ट अंश मापाचा असणारा समद्विभुज त्रिकोण काढा. अशा वेळेस आपणाला कोनाचा पाया काढून घ्यायचा आहे पट्टीच्या साहाय्याने. त्याला विशिष्ट असं अंतर नाही दिलेलं. आपण पट्टीच्या साहाय्याने ही बीडी रेषा काढली, बी डी. या बीडी रेषेवर कोनमापक एक कोन एक कोनाची बाजू दिलेली आहे बघा. तर कोनमापकाच्या साहाय्याने पासष्ट अंश बी बिंदूवर ठेवून कोन काढायचा आहे. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि पासष्ट. पासष्ट अंश मापाचा हा कोन पट्टीच्या साहाय्याने तंतोतंत काढायचा आहे. कोन काढल्यानंतर या ठिकाणी ह्या बिंदूला आपण ए नाव देऊया. ए नाव दिल्यानंतर कंपासमध्ये तंतोतंत दुसरी बाजू आपल्याला एक पाच सेंटीमीटर दिलेली आहे बघा इथे. मग कंपासमध्ये पाच सेंटीमीटर असं अंतर घ्या, अगदी बरोबर. पाच सेंटीमीटर अंतर घेतल्यानंतर बी बिंदूवर ठेवून वरच्या बाजूला कंस करा. कंस केल्यानंतर या बिंदूला आपण हे नाव दिलेलं आहे. मग ह्या हा जो ए बिंदू आहे त्या ए बिंदूवर कंपास ठेवा. याच्यामधले जे अंतर आहे पाच सेंटीमीटर ते बदलू नका. कंपासच्या साहाय्याने बी बिंदूतून इकडे बी डी रेषेवरती असा कंस करा आणि बी डी रेषेवर ज्या ठिकाणी हा कंस इथे छेदतो इथे ई नाव द्या आणि पट्टीच्या साहाय्याने हा ए बिंदू आणि हा ई बिंदू सरळ तंतोतंत जोडून घ्या. अशा प्रकारे एक कोन आणि एक बाजू दिली असता त्रिकोण रचना करता येते. धन्यवाद.